नमस्कार, मी श्रद्धा आवारी, बाळकडू टीव्ही मराठीमध्ये आपले स्वागत. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
भिवंडी लोकसभा मतदारसंघातून पहिला अर्ज दाखल. 25 वर्षीय तरुण उमेदवार नितेश जाधव यांनी केला अर्ज दाखल. भिवंडी लोकसभा मतदारसंघातून 3 दिवसात 59 अर्ज उमेदवारांनी खरेदी केले आहेत, परंतु 2 दिवसात एकही अर्ज दाखल करण्यात आला नव्हता. यापैकी भिवंडी लोकसभा मतदारसंघातून पहिला अर्ज गुरुवारी दुपारी 2च्या सुमारास कल्याण तालुक्यातील फळेगाव येथील 25 वर्षीय तरुण अपक्ष उमेदवार नितेश जाधव यांनी दाखल केला. सध्या ठाणे जिल्ह्यात लोकसभा निवडणुकीची धामधूम जोरात सुरू आहे. याच धर्तीवर सर्वच पक्षांची व अपक्ष नेत्यांची व कार्यकर्त्यांची धावपळ सुरू झाली आहे. ठाणे जिल्ह्यातील तीनही मतदारसंघातून 2 दिवसात एकही अर्ज दाखल करण्यात आला नव्हता. गुरुवारी भिवंडी मतदारसंघातून कल्याण तालुक्यातील फळेगाव गावातील 25 वर्षीय तरुण उमेदवार नितेश जाधव यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. यावेळी त्यांच्यासोबत हजारोच्या संख्येने मतदार व चाहते त्यांच्यासोबत होते. यात तरुणांचा अधिक भरणा दिसून आला. फळेगाव गावातील सर्वच पक्षांच्या नेत्यांनी व पदाधिकाऱ्यांनी नितेशच्या पाठीशी उभे राहण्याचे आश्वासन दिले आहे. कल्याण, मुरबाड व शहापूर तालुक्यात नितेशचा दांडगा संपर्क असल्याने लोकांकडून चांगला प्रतिसाद मिळत आहे.
सध्या संपूर्ण महाराष्ट्रभर लोकसभेच्या निवडणुकीच्या बिगुल वाजू लागलेले आहे आणि जागोजागी उमेदवारांनी अर्ज खरेदी करणं आणि अर्ज भरण्याच्या मोहिमेला सुरुवात झालेली आहे. त्याच धर्तीवर ठाणे जिल्ह्यातील भिवंडी लोकसभा मतदारसंघातून एक तरुण तडफदार उमेदवार आणि सर्वात कमी वयाचा उमेदवार आपल्यासोबत आहे, नितेश जाधव यांनी ह्या ठिकाणी नुकताच अर्ज दाखल केलेला. आपण त्यांच्या संवाद साधूया की नितेश, काय सांगाल तुम्ही ह्या निवडणुकीमध्ये आपण निवडणूक लढवत आहेत लोकसभेच्या तिकिटावर, कसं वाटतं तुम्हाला या ठिकाणी निवडणूक लढवत असताना तुम्ही अर्ज दाखल केला?
सर्वप्रथम सर्वांना नमस्कार. उमेदवारी अर्ज माझा पहिलाच 3 लोकसभेमधून माझा पहिलाच भिवंडी लोकसभेमध्ये मी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे आणि मला खूप आनंद वाटतो आहे की आज माझ्या जोडला तरुण वर्ग जो शेकडोच्या तादाने माझ्या जोडला आज फॉर्म भरण्यासाठी इथं उपस्थित झालेला आहे.
तुमचं निवडणुकीमध्ये तुम्ही हा अर्ज दाखल केला आहे, तुम्ही खासदारकीसाठी उभे राहिलात, तुमचे उद्दिष्ट ध्येय काय आहेत, म्हणजे तुम्ही कशा प्रकारे तुमच्या मतदारसंघाचा विकास करणार आहात?
बेरोजगार पहिला तर आहे पूर्ण भिवंडी लोकसभेमध्ये बेरोजगार आणि जसं आपण तालुका जसे चेंज करत जाऊ, बदलत जाऊ, भिवंडी असो, मुरबाड असो, प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी समस्या आहे. शहापूरमध्ये गेलो तर तिकडे पाण्याची समस्या, मुरबाडमध्ये गेलो तिकडं बेरोजगारी, हे हर एक ठिकाणी काय ना काय म्हणजे प्रत्येक जे भिवंडी लोकसभेमध्ये आजपर्यंत जे पण खासदार झाले त्याही कधी विकास कामाचा कोणताही आडाखडा कधी केला नाही.
तुमचं निवडून आल्यानंतर तुम्ही कशा प्रकारचा विकास आणि कशा प्रकारचे काम करणार असे तुम्हाला?
निवडून आल्यावर मी तर पहिले बेरोजगारी आणि जे काही जनतेची मला जेवढी सेवा करता येईल त्याप्रमाणे मी करेन.
या ठिकाणी त्यांचं म्हणणं आहे की आम्ही अशा प्रकारचं काम करेल की जे प्रकारे काम या ठिकाणी झालं नाही किंवा लोकांच्या विकासाचे जे काही प्रश्न आहेत ते प्रश्न आम्ही प्रलंबित प्रश्न या ठिकाणी सोडवण्याचा आम्ही प्रयत्न करणार असल्याचं मत त्यांनी आपल्याशी बोलताना व्यक्त केलं. कॅमेरामॅन दिलीप देवकर, उमेदवार बाळकडू टीव्ही मराठी, भिवंडी.